मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी अशा ऐतिहासिक ठिकाणी आलो आहे की ज्या ठिकाणी स्वराज्याचे बीज रोवल्या गेले. ते ठिकाण म्हणजे आपल्या मराठवाड्यातील वेरूळचं ठिकाण. खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर जुना इतिहास जर पाहिला तर या ठिकाणी मालोजी राजे आणि विठोजी राजे यांचे वडील, ज्यांचं नाव बाबाजी, या बाबाजीकडं, बाबाजी भोसलेकडं दहा गावची पाटीलकी होती. आणि नंतर याच ठिकाणी ज्या ठिकाणी आत्ता मी दर्शन करून आलो, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर म्हणजे घृष्णेश्वराचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आत्ता मी दर्शन घेतले आहे. आणि त्याच्याच बाजूला राजे मालोजी राजे यांची फार मोठी समाधी आहे. पण दुर्दैव की त्या समाधीच्या अवतीभोवती इतकं अतिक्रमण क्रमण झालेलं आहे की साधं तिथं आपण जाऊ शकत नाही. हे प्रशासनाचा तो मी या ठिकाणी खरंच ढिसाळपणा या ठिकाणी जाणवलं. तर या ठिकाणी आल्यानंतर एक मनाला प्रसन्न वाटलं की स्वातंत्र्याचे, स्वराज्याचे बीज ज्या मातीत रोवल्या गेली ते ठिकाण म्हणजे हेच वेरूळचं ठिकाण. या ठिकाणी बाबाजी भोसले यांना दहा गावची पाटीलकी होती आणि त्यांना दोन मुलं जन्मले. त्या दोन मुलाचं नाव म्हणजे एकाचं नाव मालोजी आणि दुसऱ्याचं नाव विठोजी. ज्याप्रमाणे रक्त आणि पाणी हे आपला स्वभाव बदलत नाही, जसा पाण्याला जिकडं प्रवाह मिळेल तिकडं पाणी चालल्या जाईल, आणि रक्त असं असतं जे तुमचं रक्त ज्या घराण्यापासून आलेलं आहे, जे तुमच्या रक्तामध्ये भिनलेल्या गोष्टी आहेत त्याच पुढं वारसदाराच्या वाढत जात असतात. ज्यावेळेस मालोजी राजे आणि विठोजी राजे हे काम करत असताना त्यांच्याकडे पाटीलकी जरी होती पण तरीसुद्धा ते शेतीमध्ये काम करायचे. आणि एक दिवस शेतीमध्ये काम करत असताना त्यांना असं वाटायचं की या मंदिराचा आपण जीर्णोद्धार केला पाहिजे, इथल्या लोकांसाठी आपण तळं बांधलं पाहिजे, इथल्या लोकांसाठी आपण फार मोठे काम केलं पाहिजे. पण त्यासाठी पैसा लागतो, धन लागते, संपत्ती लागते. पण मालोजी राजे आणि विठोजी राजे हे शेतामध्ये काम करत असताना जरी पाटीलकी होती पण ते मूळ मूळ कुणबी होते, क्षत्रिय होते, सिसोदिया घराण्यातले पराक्रमी पुरुष होते. आणि एक दिवस शेतात काम करत असताना मालोजी राजे आणि विठोजी राजे यांना एका ठिकाणी फार मोठा शेतामध्ये काम करत असताना त्यांना धन सापडलं. खऱ्या अर्थानं धन सापडल्यानंतर कोणत्याही माणसानं स्वतःसाठी वाडा बांधला असता, स्वतःसाठी त्यासाठी काही खर्च केला असता, पण या मालोजी राजे आणि विठोजी राजे यांनी त्या पैशाचा वापर स्वतःसाठी केला नाही, तर या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगापैकी जे एक फार मोठं मंदिर आहे जे घृष्णेश्वराचं, त्या घृष्णेश्वराचं फार मोठं बांधकाम त्यांनी या पैशातून केलं. आणि नंतर निजामशाहीमध्ये मालोजी राजे स्थायिक झाले. मालोजी राजेचं काम खूप मोठं पराक्रमी होतं, एक मराठा सरदार म्हणून त्यांच्याकडं फार मोठी जबाबदारी होती. पण दुर्दैव मालोजी राजे आणि विठोजी राजे हे दोघं पराक्रम करत असतानाच मालोजी राजांचा त्या ठिकाणी एका लढाईमध्ये मृत्यू झाला. आणि खऱ्या अर्थानं दुर्दैव या महाराष्ट्राचं की मालोजी राजे या ठिकाणी वारले. पण त्याच्या अगोदर मालोजी राजांना मुलं होत नव्हती, तर इथे जवळच असलेला अहिल्यानगर, तेव्हा पूर्वीचं त्याला अहमदनगर म्हणायचं, या नगरमध्ये जाऊन त्यांच्या धर्मपत्नीने तिथल्या पिरांना प्रार्थना केली की मला मुलगा होऊ दे. तर त्यांच्या एक मुस्लिम पिरावरून त्यांना त्यांनी त्या ठिकाणी प्रार्थना केली, मन्नत मागितली आणि त्या मुस्लिम नामावरून त्यांना नंतर मुलं झाली आणि त्याच्यावरून त्यांनी आपल्या मुलाचं नाव शहाजी आणि शरीफजी ठेवलं. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेस मालोजी राजेचा मृत्यू झाला, खऱ्या अर्थानं ही निजामशाहीची जहागिरी त्यावेळेस पुणे, इंदापूर, बारामती ही जी शहाजी राजेकडे जहागिरी होती ती अगोदर मालोजी राजे यांच्याकडे होती. आणि नंतर ती जहागिरी आल्यानंतर आपले पाच वर्षाचा मुलगा शहाजीराजे आणि तीस वर्षाचे शरीफजी यांना सोडून मालोजीराजे याचा मृत्यू झाला, एका लढाईमध्ये ते मारले गेले. पण खऱ्या अर्थानं एक चुलता कसा असला पाहिजे, एक आजकाल आपण बांधावरून धुऱ्यावरून चुलत्यामध्ये आणि पुतण्यामध्ये खून होताना पाहिले, पण विठोजी राजे इतक्या मोठ्या मनाचे माणसं की पाच वर्षाचे शहाजी राजे आहेत, तीन वर्षाचे शरीफजी आहेत, पण विठोजीकडे सुद्धा त्यावेळेस सात ते आठ मुलं विठोजींना होती, पण त्यांनी मालोजीराची मा मालोजी राजेची जहागिरी स्वतःकडे घेतली नाही, तर मोठेपणानं त्यांनी त्या जहागिरी पाच वर्षाच्या आपल्या शहाजी राजेकडे दिली. आणि मग शहाजी राजानं मोठे झाल्यानंतर खूप मोठा पराक्रम केला आणि पराक्रम करून नंतर हे स्वराज्य वाढवलं. अशा या पवित्र ठिकाणी आज आम्ही दर्शनाला आलो. अत्यंत छान आणि मनाला प्रसन्न करणारं असं एक स्मारक आहे. ही माती आहे ज्या ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणी राजे शहाजी राजे हे महाद्वार केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या जुनी गडी आहे, गडी सुद्धा पडलेली आहे, पण अतिशय काही अवशेष तिथे बाकी आहेत आणि प्रशासनाच्या वतीने बांधकाम चालू आहे. या ठिकाणी घृष्णेश्वराचं मंदिर आहे. अशा या पवित्र ठिकाणी आज आमचा येण्याचा योग आला. आपल्यालाही कधी वेळ मिळाला तर वेरूळच्या या ठिकाणी येऊन अवश्य या मातीचं दर्शन घ्या, हीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मी उद्धव शेरे आपल्या सर्वांची राजा घेतो. Thank you. Malojiraj Bhosale गडी चल फोटो काढणे, फोटो काढणार सर.